kokan now private limited निर्मित कोकणचे दीपस्तंभ, कोकणातील कौशल्य विकासाचे जनक हरी धर्माजी तथा HD Gaonkar. प्रायोजक HD Gaonkar सेवा संस्था, मुंबई. अध्यक्ष कुमार देवराव कदम, उपाध्यक्ष नीरज नरेंद्र लाड, सरचिटणीस सौरभ उल्हास गावकर, खजिनदार बाळकृष्ण मुकुंद सावंत, सदस्य आनंद मोहन नरसुळे, सिद्धार्थ कुमार कदम, आदित्य नीरज लाड. HD Gaonkar सेवा संस्था, मुंबई. प्रायोजक गडार्क लॅब प्रायव्हेट लिमिटेड, औद्योगिक विश्लेषक आणि सल्लागार. प्लॉट क्रमांक H54, MIDC Kudal, Sindhudurg. Mumbai कार्यालय, हिंदुस्थान कोहिनूर औद्योगिक संकुल, मुंबई 400083. गडार्क लॅब प्रायव्हेट लिमिटेड, औद्योगिक विश्लेषक आणि सल्लागार, kudal, मुंबई. विशेष मार्गदर्शन आणि निर्मिती श्रेय माननीय कुमार कदम, वरिष्ठ पत्रकार, मुंबई. संयोजक विजय शेट्टी, कणकवली. संयोजन राजा दळवी, kokan now. प्रेक्षक हो, ज्ञानतपस्वी शिक्षण महर्षी, परेल मुंबईच्या क्षात्रकुलोत्पन्न मराठा शिक्षण संस्थेचे अर्ध्वायू, मालवणचे सुपुत्र स्वर्गीय हरी धर्माजी तथा HD Gaonkar यांचा जीवनपट जाणून घेताना सर्वप्रथम एक दृष्टिक्षेप टाकूयात क्षात्रकुलोत्पन्न मराठा समाजाचे अर्ध्वायू, समाजभूषण, शिक्षण महर्षी डॉक्टर रामचंद्र काशीनाथ तथा रा का शिरोडकर या व्यक्ती नव्हे तर संस्था म्हणून इतिहासानं नोंद घेतलेल्या महापुरुषावर. डॉक्टर रामचंद्र काशीनाथ तथा रा का शिरोडकर अनेक शिक्षण संस्था, लोकशिक्षणासाठी कार्यकर्ते निर्माण करणारे जनक. क्षात्रकुलोत्पन्न मराठा समाज शिक्षण संस्था परेल हे नाव उच्चारताच संस्थेचे आद्य संस्थापक असलेल्या डॉक्टर शिरोडकरांचं कार्यकर्तृत्व डोळ्यासमोर उभं राहतं. KMS doctor Shirodkar high school Parel 1936, KMS night school Parel 1940, KMS अध्यापक विद्यालय परेल 1941, KMS night junior college Parel 1944, Shri Rameshwar high school Mithbav 1945, KMS अध्यापक विद्यालय मिठबाव 1949, KMS शिशु विकास मंदिर परेल 1955, KMS Parel primary school 1956, KMS doctor Shirodkar sport club Parel 1970, junior college Mithbav 1978, KMS junior college Parel 1978, KMS doctor Shirodkar special school Parel 1986, KMS vocational junior college Parel 1988, KMS Vijayabai Gaonkar pre primary school 2007, KMS English medium school Parel CBSE 2007, HD Gaonkar विद्यासंकुल मागाठाणे बोरिवली 2013, doctor Shirodkar कौशल्य विकास केंद्र शिरोडा 2015, KMS नाटे प्रकल्प राजापूर 2021.
हुश! प्रेक्षक हो, केवळ संस्थांची नावं नुसती घ्यायची तरी दमछाक होते. तिथे डॉक्टर रामचंद्र काशीनाथ तथा राका शिरोडकर यांच्या नेतृत्वाखाली 1939 मध्ये स्थापन झालेल्या क्षात्रकुलोत्पन्न मराठा समाज शिक्षण संस्था परेल मुंबईच्या माध्यमातून स्वातंत्र्यपूर्व काळापासून आजतागायत या उभ्या राहिलेल्या संस्था आहेत. क्षात्रकुलोत्पन्न मराठा समाज शिक्षण संस्थेचं बीज 6 जून 1939 रोजी रोवलं गेलं. त्याचा आज आसमंताला भिडणारा डौलदार वटवृक्ष झाला आहे. 1890 साली आगरवाडी येथे जन्म आणि 18 डिसेंबर 1948 रोजी डॉक्टर रा का शिरोडकर यांनी इहलोकाचा निरोप घेतला. पण डॉक्टर रा का शिरोडकर यांनी घडविलेल्या HD Gaonkar यांच्यासारख्या कार्यकर्त्यांमुळे, त्यांच्या कार्याच्या प्रेरणेने वरीलप्रमाणे संस्थेचा अचंबित करणारा प्रवास सुरूच आहे. डॉक्टर रा का शिरोडकर यांच्या मुशीत घडलेले, डॉक्टर शिरोडकरांचा उदात्त वारसा पुढे नेणारे, डॉक्टर शिरोडकरांच्या पश्चात सर्व शिक्षण संस्थांचा विस्तार करणारे ज्ञानतपस्वी म्हणजे हरी धर्माजी तथा HD Gaonkar sir होत. बहुजन समाजासाठी सुमारे 25च्या वर संस्था स्थापन करून अनेक बेरोजगारांना रोजगार आणि विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय करण्यासाठी स्वतः आणि पत्नी विजयाताई गावकर या उभयतांनी आयुष्यभर तन मन धन अर्पून कार्य केलं. कोकणचा कॅलिफोर्निया ही संकल्पना अगदी अलीकडची, पण स्वातंत्र्यपूर्व काळात म्हणजे 1945च्या दरम्यानेपासून कोकणचा कॅलिफोर्नियाचा पाया घालणारे HD Gaonkar गुरुजी होते. कोकणातील कौशल्य विकासाचे जनक अशी HD Gaonkar सरांची नोंद इतिहासाला घ्यावी लागेल. कौशल्य विकास आणि कौशल्य विकासातून रोजगार हा आज देशभर परवलीचा शब्द झाला आहे. गत 2024 सालच्या स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून केलेल्या भाषणात आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी देखील कौशल्य विकासाचा नारा दिला. केंद्र सरकारच्या माध्यमातून कौशल्य विकासाचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. परंतु HD सरांनी 50-60 वर्षांपूर्वी कोकणात कौशल्य विकास कार्यक्रम सर्वप्रथम राबविण्यास सुरुवात केली होती. याची माहिती खूप जणांना असेल. कोकणात रोजगार निर्मितीसाठी 60 वर्षांपूर्वी कौशल्य विकास कार्यक्रम राबविणारे HD Gaonkar हे द्रष्टे पुरुष होते. हरी धर्माजी तथा HD Gaonkar गुरुजींचा जन्म 30 जून 1919 रोजी एका गरीब गिरणी कामगाराच्या कुटुंबात sindhudurg जिल्ह्यातील मालवण वायरी येथे झाला. मालवणमधील टोपीवाला हायस्कूलमध्ये पहिल्या श्रेणीत तत्कालीन मॅट्रिकची परीक्षा ते उत्तीर्ण झाले. HD लहानपणापासूनच हुशार. मराठी, हिंदी, इंग्रजी पुस्तकं वाचण्याचा सोस. त्यांनी एका वर्षात इंग्रजीच्या 3 इयत्ता उत्तम गुणांनी पास होऊन पुढील अभ्यास शिष्यवृत्तीवरच केला. HD 16-17 वर्षाचे होते तेव्हा म्हणजे 1936 साली काँग्रेसचे महान पुढारी असलेले, जे पुढे स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती झाले, ते बाबू राजेंद्र प्रसाद हे मालवणला जाहीर सभेसाठी आले होते. त्यावेळी त्यांनी हिंदीमध्ये केलेल्या भाषणाचा अनुवाद सभेला मराठीत करून सांगण्याचं काम विद्यार्थी दशेतील HD Gaonkar यांनी केलं होतं. स्वातंत्र्य चळवळीचा तो काळ. महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस आदी पुढाऱ्यांच्या विचारांनी HD भारलेले होते. भारत देश स्वतंत्र व्हावा म्हणून जनजागृतीसाठी प्रभात फेऱ्या काढणे, सूतकताई करणे, खादीचा प्रसार आदी कार्यात HDंचा अभ्यास सांभाळून सहभाग असे.
1937 दरम्यान HD मुंबईत आले. मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेज आणि नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ सायन्समधून त्यांनी पुढील शिक्षण घेतलं. सन 1939 सालपर्यंत परळ मुंबई म्हणजे मजूर गिरणी कामगारांचा हा भाग, म्हणजे येथे शिक्षणाचं बीज रुजणंच शक्य नाही. येथील मजूर व्यसन आणि अज्ञानाच्या अंधकारातच रुतून बसणार असा सर्वत्र दाट समज होता. हा समज खोटा पाडण्याचं काम डॉक्टर रामचंद्र काशीनाथ तथा राका शिरोडकर यांनी क्षात्रकुलोत्पन्न मराठा समाज शिक्षण संस्थेच्या माध्यमातून सुरू केलं होतं. डॉक्टर शिरोडकर यांच्या या शिक्षण संस्थेत HD Gaonkar गुरुजी यांनी शिक्षक म्हणून कामाला सुरुवात केली. HD स्वतः गिरणी कामगार परिवारातले, त्यामुळे नाळ जुळली. HD यांच्यातील शिक्षण कार्यकर्ता डॉक्टर रा का शिरोडकरांनी हेरला. डॉक्टर शिरोडकरांनी एक दिवस HDंना बोलावून घेतलं आणि सांगितलं की मी कोकणातील देवगड तालुक्यातील मिठबाव या गावी हायस्कूल सुरू करीत आहे, तेथे तुला शिक्षक म्हणून जायचं आहे. त्यावेळी शास्त्रज्ञ होण्याचं स्वप्न मनी बाळगत असलेले HD गुरुजी प्रथम गोंधळले, परंतु डॉक्टर शिरोडकरांनी त्यांना सांगितलं की आज तुझ्यासारख्याच हुशार शिक्षकाची बहुजन समाजासाठी मिठबावला गरज आहे. आज तुझ्यासारखी अनेक मुलं ग्रामीण भागात शिक्षणाअभावी चाचपडत आहेत, त्यांचा उद्धार करायचा तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. तू मिठबावला जावेस. गुरुणांगुरु डॉक्टर शिरोडकरांची आज्ञा प्रमाण मानून 1945 साली HD मिठबावला शिक्षक म्हणून दाखल झाले. मिठबावला आल्यानंतर पत्नी विजयाताई गावकर, प्रिन्सिपल VB Dholam, PM Rawale, पुढे नंतर प्राचार्यांचे प्राचार्य अशी महाराष्ट्रात ख्याती मिळवलेले RR लोके आदी सहकाऱ्यांना सोबत घेऊन मोठं शैक्षणिक आणि सामाजिक काम HD सरांनी उभं केलं. मिठबावला HD सरांनी शिक्षणाची सर्व जबाबदारी पार पाडत असतानाच त्यांनी गावातील आणि आजूबाजूच्या परिसरातील शेतकरी आणि मच्छीमार समाजातील लोकांना संघटित करण्याचं काम हाती घेतलं. शेतकऱ्यांना बागायतीसाठी हापूस आंब्याची कलमं आणि नारळ सुपारीची रोपं तयार करून ती स्वस्त दरात शेतकऱ्यांना पुरवणे, काथ्यापासून वस्तू तयार करणे, मच्छीमारी करणारे पुरुष, मत्स्य विक्रेत्या महिला यांना चार पैसे अधिक मिळावेत म्हणून त्यांच्या सहकारी सोसायटी बनवल्या. HD यांनी रामेश्वर हायस्कूलच्या बाजूला एक डोंगर होता, तो स्थानिक लोकांकडून घेऊन डोंगराळ जमिनीत हापूस आंबा, पेरू, चिकू, फणस आणि मसाल्याच्या झाडांची लागवड करून प्रात्यक्षिकांच्या रूपाने आदर्श फळबागायतीचं मॉडेल उभं करून परिसरातील शेतकऱ्यांमध्ये फलोत्पादनाला चालना दिली. HD यांनी 1962 साली देवगड तालुक्यातील आरे या गावी शेतकऱ्यांना एकत्रित करून Aare cooperative fruit collective and cultivation society स्थापन करून शेतकऱ्यांना फळबाग लागवडीस प्रेरणा दिली. या कामी HD Gaonkar यांना स्थानिक कार्यकर्ते कैलासवासी शंकर बाजीराव खाजणकर बंधू आणि इतरांचं सहकार्य लाभलं. यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात फळझाडांच्या लागवडी झाल्या, स्थानिकांना रोजगार निर्माण झाला. 1947 मध्ये क्षात्रकुलोत्पन्न मराठा समाज शिक्षण संस्थेचे अर्ध्वयू गुरुनानगुरू डॉक्टर रामचंद्र तथा रा का शिरोडकर यांचं निधन झालं.
गंभीर आजारामुळे आपल्या जीवनाचं लवकरच निर्माल्य होणार हे जाणून डॉक्टर शिरोडकरांनी हरी धर्माजी गावकर यांच्यासारख्या उच्च शिक्षण विभूषित, प्रामाणिक व चौफेर दृष्टी असलेल्या तरुण माणसाची म्हणजे आपल्या शिष्याची नेमणूक क्षात्रकुलोत्पन्न मराठा समाजाच्या वतीनं आपल्या जागी करून ठेवली होती. HD यांनी डॉक्टर शिरोडकर यांच्या 1947च्या निर्वाणानंतर समाज आणि शिक्षण संस्थांची धुरा वाहिली. डॉक्टर शिरोडकरांची निवड किती सार्थ होती हे HDंनी आपल्या कार्यातून सिद्ध केलं. शिक्षण व क्षात्रकुलोत्पन्न मराठा समाजाचं नेतृत्व या दोन्ही आघाड्यांवर HD यांनी आपलं कार्यकर्तृत्व सिद्ध केलं. शालेय अभ्यासक्रमात समाजसेवा हा विषय अंतर्भूत होण्याचं श्रेय HD यांच्याकडेच जातं. डॉक्टर शिरोडकर संस्थांचा आज मुंबईत आणि कोकणात जो प्रचंड कार्यभार उभा राहिला आहे त्याचं श्रेय HD Gaonkar यांचं आहेच, परंतु देशपातळीवर ग्रामीण विकासाची दृष्टी HD Gaonkar यांच्या कार्यात होती. छोट्या छोट्या तुकड्यांच्या जमिनीतून विकासाचा उद्देश साध्य होणार नाही. तो होण्यासाठी या जमिनी एकत्र आणून सामुदायिकरित्या संस्थांनी त्या विकसित केल्या पाहिजेत. हा HD यांनी मांडलेला कोकण विकासाचा विचार म्हणजेच HD गुरुजींचा विजयदुर्ग प्रकल्प. मूळ जमीन मालकांची मालकी ठेवून काही वर्षांच्या करारानं या जमिनी संस्थेने विकसित करायच्या. येणारं उत्पन्न खर्च वजा जाता अर्ध मूळ जमीन मालकांचं आणि अर्ध संस्थेचं. कराराची मुदत संपली की संस्थेनं लागवडीसहित या जमिनी मूळ मालकाला परत करायच्या. यात एक सूत्र असं होतं की हा विजयदुर्ग प्रकल्प 5 वर्ष उत्पन्न देऊ लागला की 6व्या वर्षात दुसरा प्रकल्प हाती घ्यायचा आणि त्यानंतरच्या प्रत्येक वर्षात एक नवा प्रकल्प हाती घ्यायचा आणि 10 वर्षांनंतर प्रत्येक वर्षी 2 प्रकल्प हाती घ्यायचे. 20 वर्षांचा असा कार्यक्रम ठरवून या 20 वर्षात रत्नागिरी आणि sindhudurg जिल्ह्यात किमान 100 मोठे प्रकल्प उभे करायचे अशी HDंची भव्य योजना होती. प्रत्येक खेडं स्वतःच्या पायावर उभं करण्याची कल्पना त्यामागे होती. खेड्यांचा विकास आणि समृद्धी हे स्वप्न जे महात्मा गांधींनी स्वातंत्र्यपूर्व काळात रेखाटलं होतं त्या स्वप्नांना गावकर सर खऱ्या अर्थानं मूर्त स्वरूप देऊ इच्छित होते. HD यांचं हे स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी प्रभाकर रामचंद्र गिरकर यांच्यासारखी मंडळी मुंबईतील आपली राजकीय कारकीर्द सोडून देत विजयदुर्गमध्ये आली. परंतु दुर्दैवानं शाश्वत विकासाच्या कार्यक्रमाबाबत कोकणात जे इतर विकास प्रकल्पांबाबत सतत घडत असतं तेच या विजयदुर्ग प्रकल्पाबाबत झालं. HDंचा कार्यक्रम अधिक पुढे जाऊ शकला नाही. इंग्रजांनी स्वतःच्या गरजेसाठी निर्माण केलेली आजची शिक्षण पद्धती ही पुस्तकी शिक्षणावर अवास्तव भर देणारी आणि केवळ परीक्षा केंद्रित आहे. ती बदलली पाहिजे असं HD sir आयुष्यभर सांगत राहिले. इतकंच नव्हे तर त्यांनी या रूढ शिक्षणाच्या पद्धतीला छेद देत ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना रोजगाराभिमुख बनविण्यासाठी वायरी मालवणसारखे प्रकल्प राबविले. कोकणातून बाहेर जाणारी मनुष्यशक्ती जर कोकणात राहून कोकण विकास घडायचा असेल तर शिक्षण पद्धतीतील बदलानेच ते घडेल असा HD यांचा आग्रह होता. HD सरांनी तयार केलेल्या या नव्या शैक्षणिक संकल्पनेनुसार संकरित गायी, दुग्धोत्पादन, कुक्कुटपालन, वायरमन, सुतारकाम, लोहारकाम, शेती, बागायती इत्यादी पद्धतीचं शिक्षण माध्यमिक शाळांमार्फत देण्याचं नियोजन होतं. विद्यार्थ्यांना आठवड्यातून किमान एक दिवस हे शिक्षण प्रशिक्षण द्यायचं, त्यासाठी त्याला मेहनतानाही द्यायचा. त्यातून विद्यार्थ्याला चार पैसे मिळून त्याचा शिक्षण खर्च भागेलच, पण पुढे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तो रोजगार प्रशिक्षित झाल्याने त्याला गाव सोडण्याचं कारण राहणार नाही. या पद्धतीने तरुण मंडळी गावामध्ये स्थिर झाल्यावर ते सहकारी तत्वावर बाग लागवड, खार जमिनी लागवडीखाली आणणे, आधुनिक साधनांनी मासेमारी तसेच छोटे छोटे घरगुती उद्योगधंदे उपलब्ध करणं आदी गोष्टी करू लागतील. त्यातून कोकण रोजगारदृष्ट्या समृद्ध होईल असं HD यांचं स्वप्न होतं. हे स्वप्न कृतीत आणण्यासाठी अनेक उपक्रम HD सरांनी राबविले. महाराष्ट्र सरकारचा दांडेकर समिती अहवाल सर्वश्रुत आहे. दांडेकर अहवाल बनविताना कोकणच्या प्रादेशिक असमतोलाचं शास्त्रीय चित्रण त्यात प्रतिबिंबित करण्याचं सर्वतः श्रेय गावकर गुरुजींचं होतं. HD यांच्या पुढाकाराने परळ येथील Doctor Shirodkar High School Junior College of Education, Midbav येथील रामेश्वर हायस्कूलच्या माध्यमातून डॉक्टर शिरोडकर एज्युकेशन सोसायटी यासाठी स्थापन करण्यात आली. माजी मंत्री स्वर्गीय विजयसिंग तथा बापूसाहेब प्रभुगावकर यांच्या अध्यक्षतेखाली माजी आमदार स्वर्गीय राजाभाऊ मिराशी, ज्येष्ठ पत्रकार स्वर्गीय आत्माराम सावंत, प्रभाकर रामचंद्र गिरकर, कोकण विकास आघाडीचे मोहनराव केळुसकर आदी मंडळी एकत्र आली. संपादक आणि मुंबईतील वरिष्ठ पत्रकार कुमार कदम यांचेवरही HDंनी खास जबाबदारी दिली. या संस्थेला 1977 मध्ये वायरी मालवण येथे म्हस्कर बंगला आणि 2 एकर जमीन बक्षीसपत्राने मिळाली. या इमारतीमध्ये संस्थेमार्फत mechanical, electrical, woodwork, welding, spray painting आदी विभागांसाठी कार्यशाळा सुरू करण्यात आल्या. येथे विद्यार्थी रोजगार प्रशिक्षण घेऊ लागले. श्री रेकोबा माध्यमिक विद्यालय वायरी मालवण येथे सुरू करण्यात आलेल्या शाळेत समाजोपयोगी उत्पादक कार्य अर्थात SUPW हा नवीन अभ्यासक्रम HDंनी सुरू केला. या आणि अशा उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांबरोबरच गावखेड्यातील लोकांना खादी महामंडळ, युनिसेफ, जिल्हा उद्योग केंद्र, कोकण विकास महामंडळ यांच्या माध्यमातून शिक्षण संस्थेच्या पुढाकाराने लोकांना रोजगार, प्रौढ शिक्षण, पाळणाघर तसेच विविध सांस्कृतिक उपक्रम यांचा लाभ व्हावा अशी HD यांची योजना होती. HD यांचा शिक्षण विचार केवळ शैक्षणिक संस्थेपुरता सीमित नव्हता, तर पूर्ण भारत देशाच्या शिक्षण पद्धतीचा नवा आराखडा त्यांनी तयार केला होता. HD Gaonkar यांनी 1966 पासून इंग्रजी आणि मराठी भाषेमध्ये वर्तमानपत्रे व नियतकालिकातून मांडलेल्या देशपातळीवर शिक्षण धोरणाबाबतचे नवे विचार चिंतन या ग्रंथाद्वारे मुंबई विद्यापीठाचे तत्कालीन कुलगुरू प्राचार्य राम जोशी यांच्या पुढाकाराने 1981 मध्ये प्रसिद्ध करण्यात आले. संस्थेत जमा होणारा अथवा खर्च होणारा एकही पैसा पावतीशिवाय खर्च होणार नाही याबाबत कटाक्ष पाहणारे HD Gaonkar sir. Devgad Aarey high school निर्मितीसारख्या अनेक प्रकल्प प्रयोगांचे जनक असलेले HD.
राजकारण हे वाईट नाही, समाज परिवर्तनाची गुरुकिल्ली राजकारणात आहे हे ओळखून प्राचार्यांचे प्राचार्य अशी ओळख महाराष्ट्रात मिळविणाऱ्या प्रिन्सिपल R. R. लोके यांच्यासारख्या अनेकांना प्रेरणा देणारे HD sir doctor रा. का. शिरोडकर यांचा वारसा जपत शिक्षण, साहित्य, कला, संस्कृती, समाजकारण, राजकारण, उद्योग, व्यवसाय अशा विविध क्षेत्रात नेतृत्व करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पिढ्या घडविणारे HD. शिक्षण संस्था ही शैक्षणिक सिद्धांताच्या संशोधनाची प्रयोगशाळा बनविणारे HD Gaonkar sir. शिक्षण संस्था उभारतानाच 1950मध्ये परळ मतदारसंघातून काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून नगरसेवक म्हणून निवडून आलेले HD sir. 1954 साली मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण समितीचे अध्यक्षपद भूषविणारे HD. राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या हस्ते आदर्श शिक्षक राष्ट्रपती पुरस्काराने सन्मानित झालेले HD sir. दिनांक 7 एप्रिल 1999 रोजी या ज्ञानकर्मयोगी कोकणच्या सुपुत्राने इहलोकाचा निरोप घेतला. प्रेक्षक हो, संत परंपरा सांगते की सावता माळ्याचा मळा पंढरीच्या विठोबाने पुन्हा फुलविला होता. HD Gaonkar गुरुजी यांच्या शिक्षण संस्था या सिद्धांताच्या संशोधनाच्या प्रयोगशाळा व्हाव्यात. शिक्षण हे विद्यार्थ्यांना स्वतःच्या पायावर उभं करणारं असावं, हे शिक्षण विचार अगदी खेड्यापाड्यात फुलवण्याची आज जरुरी आहे. HDंचं हे ऐतिहासिक कार्य आणि विचार पुन्हा एकदा जनमानसात फुलावेत, फळावेत यासाठीची प्रेरणा आणि पाठबळ कोकणासाठी कार्य करणाऱ्या प्रत्येकाला लाभो हीच प्रार्थना. HD Gaonkar या ज्ञानकर्मयोग्यास आमची विनम्र आदरांजली. Kokan now private limited निर्मित कोकणचे दीपस्तंभ, कोकणातील कौशल्य विकासाचे जनक हरी धर्माजी तथा HD Gaonkar. विशेष मार्गदर्शन आणि निर्मिती श्रेय माननीय कुमार कदम, वरिष्ठ पत्रकार, मुंबई.